लक्ष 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 लक्ष.
माता कळसुबाई शिखर परिसराचा विकास आवश्यक, भाविक व समितीची मागणी. अकोले तालुक्यातील बारी या आदिवासी वस्तीच्या परिसरात असलेले महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर माता कळसुबाई शिखर निसर्गरम्य परिसर आणि धार्मिक स्थळ म्हणून प्रसिद्ध आहे. येथे चैत्र महिन्यात नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या काळात हजारो भाविक दर्शनासाठी येतात व नवस फेडण्यासाठी शिखरावर भेट देतात. शिखरावर जाण्यासाठी बारी व जहांगीरदारवाडी मार्ग उपलब्ध असून भारतातून व भारताबाहेरील पर्यटकही मोठ्या संख्येने या ठिकाणी येतात. शिखरावर पुरातन मंदिर असून पायथ्याशी मातेचं मंदिर आहे. तसेच माची मंदिराचे जीर्णोद्धाराचं काम सध्या चालू आहे. महाराष्ट्र राज्यातील पर्यटन स्थळ म्हणून या परिसराचा विकास करण्यासाठी देवस्थान समितीने अनेक प्रयत्न केले. तत्कालीन मंत्री मधुकरराव पिचड, छगन भुजबळ यांच्यामुळे शिखरावर विजेची सोय, पायरी व्यवस्था इत्यादी सुविधा करण्यात आल्या. पर्यटन विभाग आणि माजी पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे यांच्या सूचनेनुसार कळसुबाई शिखर व माची मंदिर परिसर सुशोभीकरणासाठी एक पूर्णांक पाच कोटी रुपये निधी मंजूर झाला होता. मात्र सरकार बदलल्यामुळे निधी स्थगित करण्यात आला. तरी बारीगावचे माजी सरपंच, देवस्थान समितीचे विश्वस्त तुकाराम पाटील खाडे, समाजसेवक अनंत महादू घाणे आणि इतर सर्व सहकारी यांचे सतत प्रयत्न सुरू आहेत. त्यांनी माजी आमदार वैभवभाऊ पिचड, माजी खासदार सदाशिव लोखंडे, पर्यटन माजी मंत्री लोढा, आमदार किरण लहामटे, अशोकराव भांगरे यांच्याशी भेट घेत परिसराचा विकास होण्याची मागणी केली. सध्या माची मंदिराचे जीर्णोद्धार कार्य देवस्थान समितीच्या मार्गदर्शनाखाली समाजसेवक अनंत घाणे, संजय मंडलिक, भरत घाणे, रामदास पिचड, सुरेश गभाले, बाजीराव संगभोर आणि बारी गावचे तरुण मित्रमंडळ सहकारी करत आहेत. देवस्थान समितीचे विश्वस्त सीताराम खाडे, भीमराज अवसरकर, रामदास खाडे, वाळू खाडे, निवृत्ती चव्हाण आणि तुकाराम खाडे यांच्या प्रयत्नामुळे ही कार्य कामे सुसंवाद पुढे चालू आहेत. याचबरोबर भाविक आणि स्थानिक जनतेनंही कळसुबाई शिखर परिसराचा विकास करण्याची मागणी केली आहे. माता कळसुबाई शिखर मंदिर परिसर आणि माची मंदिर परिसराचा विकास हा महाराष्ट्राची शान, अहिल्यानगरचे मान आणि अकोले तालुक्याचे भूषण असल्याचे स्थानिक जनतेचं मत आहे.
महाराष्ट्राचं एव्हरेस्ट समजलं जाणारं सर्वोच्च शिखर कळसुबाई नवरात्राचा उत्सव सुरू झाला आहे सालाबादप्रमाणे आणि भाविकांची गर्दी या ठिकाणी होते. खरं म्हणजे अकोले तालुका हा मिनी केरळ काश्मीर आहे. या तालुक्यातलं पर्यटन मोठ्या प्रमाणात आता वाढीस लागले. तरुणांना रोजगार मिळण्याच्याही आशा पल्लवित झाल्या. संपूर्ण भारतातून, जगभरातून कळसुबाईला आता लोक यायला सुरुवात झालेली आहे आणि म्हणून या ठिकाणचं पर्यटन वाढणं, त्याला चालना मिळणं यासाठी आमचे बारीचे माननीय सरपंच तुकाराम खाडे असतील, आमचे मित्र डॉक्टर समाजसेवक आनंदजी घाणे साहेब असतील, आमचे पिचड साहेब असतील, सर्वच प्रयत्न करतायत. त्या सर्वांना साथ करण्याचं काम आपण सर्वांनी करावं. त्याचबरोबर या शिखराचा सर्व सर्वांगीण विकास झाल्यास पर्यटन नक्की वाढेल, त्याचबरोबर स्थानिकांना रोजगार मिळेल आणि कळसुबाईची महती देखील संपूर्ण जगभर जाईल असा मला विश्वास आहे. या निमित्ताने एकच आवाहन करतो का सर्व भाविकांनी कळसुबाईचं पावित्र्य राखावं, कळसुबाई शिखर सर करण्यास एकमेकांना सहाय्य करावं आणि भविष्यात रोपवे असेल किंवा मग हेलिकॉप्टर सेवासुद्धा या ठिकाणी, जसं भारतातल्या अनेक ठिकाणी हेलिकॉप्टर सेवेने सर्वोच्च शिखरावर जातात, तसं या ठिकाणी शासनानं सुरू करावं असं मी आवाहन करतो आणि सर्वांना नवरात्रीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
चालू असलेल्या शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त माता कुलस्वामिनी कळसुबाई या मातेच्या दर्शनासाठी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे देवस्थान मंडळाच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक स्वागत. या ठिकाणी या देवस्थानच्या विकासासाठी गेले अनेक वर्षापासून आम्ही प्रयत्नशील असताना याकडे महाराष्ट्र महाराष्ट्र शासन तसंच अनेक काही कारणामुळं या देवस्थानचा विकास रखडलेला आहे. गतकाळात कैलासवासी मधुकरराव पिचड साहेब यांनी वन विभागात सांगून शिडी शिडी दुरुस्त करली आणि त्यानंतर पायरी व्यवस्था केली. परंतु या ठिकाणी अनेक काम आहेत. रस्ताही मंजूर केला वैभवभाऊंच्या काळात, माननीय आमदार साहेबांच्या काळात, परंतु तो रस्ता या मंदिरापर्यंत न आणता तो इतरत्र ठिकाणी वळवण्यात आला. म्हणून मी आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री विखे पाटील साहेब, माननीय आमदार वैभवभाऊ साहेब, माननीय आमदार किरणजी लहामटे साहेब, माननीय खासदार वाकचौरे साहेब, तसेच युवा नेते अमित दादा भांगरे साहेब, धान्य डॉक्टर आनंद घाणे साहेब आणि आमचे सर्व विश्वस्त मंडळ या देवस्थानच्या विकासासाठी हरेक तऱ्हे प्रयत्न करीत आहे. परंतु माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना मी या नवरात्री यात्रा उत्सवानिमित्त असे जाहीर आवाहन करतो, नम्र विनंती करतो की की ही महाराष्ट्राची अस्मिता, समाजाचे भूषण आणि अकोले तालुक्याची छान, नगर जिल्ह्याची हे पवित्र ठिकाण, या ठिकाणी या माची मंदिराच्या ठिकाणी शिखर ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं भरघोस निधी देऊन इथलं सुशोभीकरण असेल, शिडी मार्ग असेल किंवा गावात येणारा रस्ता असेल, लायटिंगची व्यवस्था असेल. गतकाळात माननीय पिचड साहेबांनी सुद्धा लायटिंगची व्यवस्था केली. वन विभागामार्फत सौर दिवे बसवण्यात आले, परंतु ते सौर दिवेसुद्धा या ठिकाणी नादुरुस्त झाले आहेत. तेव्हा वन विभागाने सुद्धा त्या काळी गांभीर्याने लक्ष द्यावे. शिवाय पी डब्ल्यू विभागाने हा जो गावात येणारा जो रस्ता आहे तिथं खड्डे पडलेले आहेत, जेणेकरून येणाऱ्या भाविकांसाठी, येणाऱ्या पर्यटकांसाठी इथं सुविधा कशी निर्माण होईल. इथलं कुठलंही राजकारण न करता एक समाजाची अस्मिता, महाराष्ट्राची शान या दृष्टीने सर्व राजकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी याकडे पाहावं आणि स्थानिकांनी सुद्धा याला कुठलंही गालबोट किंवा वेगळं या न करता सहकार्य करून या देवस्थानचा विकास कसा करता येईल याकडे लक्ष द्यावं असं मी या निमित्ताने आवाहन करतो. आणि इथल्या शुभ सुशोभीकरणासाठी माची मंदिराच्या डॉक्टर अनंत घाणे साहेब आणि सर्वच आमचे सहकारी नेते प्रयत्न करतील अशी मी अपेक्षा या निमित्तानं करतो. थांबतो. जाता जाता एक सर्व येणाऱ्या भाविकांना, पर्यटकांना आणि सर्व स्थानिकांना एक नम्र सूचना करू इच्छितो की या देवस्थानचं पावित्र्य राखावं. कुठल्याही प्रकारचं गालबोट किंवा धक्काबुक्की या आमच्या घाणे साहेबांनी सांगितल्या पद्धतीनं कुठलाही हे होणार नाही याची स्थानिकांनी खबरदारी घ्यावी. आलेल्या भाविकांना सहकार्य करावे आणि भाविकांनीसुद्धा त्याची काळजी घ्यावी. पर्यावरणाचं संतुलन राखण्यात यावं. शिवाय आपण ज्यावेळेस मातेच्या दर्शनासाठी शिखरावर जाता त्यावेळेस आपण एक रुपया, दोन रुपया असे इतरत्र मंदिरावर टाकता, त्या बो बोगस पैसे टाकण्यापेक्षा रीतसर इथं माची मंदिरामध्ये पावती पुस्तक ठेवले आहे की जेणेकरून तुमच्या एक रुपयाचा, एक पैसा या मंदिराच्या जीर्णोद्धार कामासाठी त्याचा फायदा होईल आणि इतर होणारे जे घटना आहेत ते टाळता येतील. तेव्हा कृपया सर्व भाविकांना माझी पूर्ण देवस्थान मंडळाच्या वतीनं, सर्व या आमच्या सर्व मित्र सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीनं आग्रहाची विनंती राहील की आपण आपण मंदिरा शिखरावर किंवा मंदिराजवळ पैसे न टाकता कृपया रीतसर तुम्ही पावती घ्या की जेणेकरून तुम्ही त्या केलेल्या एक रुपया दानाचा उपयोग या जीर्णोद्धारासाठी आणि इतर सुविधा सोयी सुविधासाठी त्याचा निश्चितच उपयोग चांगल्या पद्धतीने होईल, एवढीच विनंती करतो. थांबतो आणि पुनश्च आपल्याला सर्व नवर दर्शनासाठी आलेल्या भाविकांना पुनश्च एकदा शुभेच्छा देतो आणि विजय दशमीच्याही पण शुभेच्छा देऊन टाकतो. धन्यवाद.
जे महाराष्ट्राचे दैवत आणि महाराष्ट्राचे भूषण कळसुबाई माता शिखर ह्याच ठिकाणी नवरात्र उत्सव जो भरविला जातो, दरवर्षाप्रमाणे ह्याही वर्षी चांगल्या पद्धतीने कार्यक्रम चालू असून त्या कार्यक्रमाला जे येणारे भाविक आहेत, जे येणारे टुरिस्ट आहेत, महाराष्ट्रातील महाराष्ट्राबाहेरील जेवढे येणारे पर्यटक आहेत, त्यांचं मी आमच्या भागाच्या वतीने, कळसुबाईच्या ट्रस्टच्या वतीने, ग्रामस्थ बारीच्या वतीने आणि सह्याद्री पर्वतातील चाळीसगाव डांगांच्या वतीने त्यांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो. मी एकच आवाहन करतो की येणारे पर्यटक जे आहेत, येणारे जे नवरात्र उत्सवामध्ये येणारे जे भाविक आहेत, भक्त आहेत, त्यांनी कळसुबाई शिखरावर जाताना आणि येताना कळसुबाईचं पावित्र्य राखावं. येणानी येताना जे आपण कचरा आणणार आहेत, यांना येताना जे प्लास्टिकच्या पिशव्या आणणार आहेत, त्याचा निसर्गाशी जो घनिष्ठ संबंध येतो आणि त्याच्यामध्ये प्लास्टिकमुळं आणि कचऱ्यामुळं जी निसर्गाची हानी होती ती टाळण्यासाठी आपण सहकार्य करावं. जिथं जिथं डस्टबिन असतील तिथे तिथं बारदान ठेवलेले असेल अशा ठिकाणी एकत्र करून ते ठेवावं. आणि ते ठेवल्यानंतर आमचे जे प्रशासन असतील, पोलीस प्रशासन असेल, आमचं वन्यजीव अभयारण्यातील प्रशासन असेल, सामाजिक वनीकरणाचं विभाग असेल आणि स्वयंसेवक आणि स्थानिक कमिटी असेल, स्थानिक मंडळी असतील, यांना सहकार्य करून आपण नक्कीच निसर्ग सौंदर्य नक्की बघावं आणि निसर्गाची हानावर हानी होणार नाही, कुठल्याही प्रकारे प्राण्यांची हानी होणार नाही याकडे कटाक्षाने लक्ष द्यावं. आणि येताना कळसुबाई मातेचं दर्शन झाल्यानंतर शिखरावर जाताना जिथं जिथं तुम्हाला कचरा दिसेल, जिथं प्लास्टिकचा कचरा असेल, बाटली असेल, आपण सहकार्याने कुठंतरी एकत्र जमा करून टाकाव्यात, जेणेकरून निसर्गाची हानी होणार नाही, ह्यासाठी मी आवाहन करतो. आणि सर्व येणाऱ्या भाविकांना आणि येणाऱ्या टुरिस्टांना मी सर्वांना एकच आवाहन करतो का आपण जाताना कुलस्वामीचं दर्शन घेतल्यानंतर उंचावर गेल्यानंतर जेव्हा खाली येतो तर येताना कमीत कमी खाली येताना कोणालाही धक्काबुक्की लागणार नाही, कोणाच्या जीविताला धोका होणार नाही, अशा प्रकारे काळजी घेऊन आपण खाली यावं. आणि जर एखाद्याला त्रास झालाच तर आमच्या स्वयंसेवी संघटना असतील, प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, यांना कळवलं का तातडीने आपलं तुम्हाला सेवा देता येईल. कारण ह्या ह्या काळामध्ये ज्यावेळेस गर्दी असते त्यावेळेस प्रत्येकजण धावपळ करत असतो आणि निसर्गाची हानी करत असतो. फुलं तोडणं, झाडं तोडणं हे कोणत्याही प्रकारे सर्व व्यवस्थित जाऊन व्यवस्थित येऊन निसर्गाची आपण शान राखावी असं मी सर्व बारीकरांच्या वतीने, पूर्ण आदिवासी आमच्या डांगपट्ट्याच्या वतीने मी आवाहन करतो, थांबतो. जय आदिवासी, जय कळसुबाई, जय बिरसा, जय राघोजी.